ट्रकनं मायलेकीला चिरडलं, दोघींचाही घटनास्थळीच करुण अंत. आज दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिट ते एक वाजेच्या सुमारास ज्योती बंडू रागीट, वय वर्ष अडोतीस, राजुरावरून आपल्या आईच्या घरी चंद्रपूर येथे दुचाकी वाहन क्रमांक एम एच चौतीस बी एन पंचावन्न अडोतीस न आपल्या आठ वर्षाची मुलगी सेजल सोबत जात होती. वर्धा नदीचा पूल समाप्त होताच बल्लारपूरच्या सरहद्दीत जलाराम मंदिरच्या समोर ज्योती रागीट हिचे दुचाकी वाहनास मालवाहक ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी झेड शहात्तर नव्याण्णव न धडक दिली आणि दोघेही खाली पडल्यानं ट्रकच्या मागील टायरमध्ये आल्यानं आई ज्योती आणि मुलगी सेजल या दोघींचाही घटनास्थळीच मृत्यू झाला. दोन्ही शवांना शवविच्छेदनासाठी बल्लारपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठविण्यात आलं. मृत ज्योतीचे पती बंडू रागीट आणि सोळा वर्षांची मुलगी तथा आठ वर्षांची सेजल एवढेच सदस्यांचा हा परिवार नेहरू चौक, राजुरा येथे राहत होता. ज्या ट्रकनं ही घटना घडली त्या ट्रकच्या ड्रायव्हरला ताब्यात घेण्यात आलं. भारतीय न्याय संहितेचा अंतर्गत धारा दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, मोटार वाहन अधिनियम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीसच्या अंतर्गत सदर गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास कार्यवाही बल्लारपूर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी सचिन मेश्राम, न्यूज सेवन मराठी, बल्लारपूर, चंद्रपूर.